पक्षातर्फे मी उमेदवार आहे, पक्षाने उमेदवारी मला दिलेली आहे आणि म्हणून 7 तारखेला होणाऱ्या मतदानामध्ये आपण सर्वांनी माझ्या बाजूने किंवा मला मतदान करावं हे सांगण्यासाठी म्हणून मुद्दाम आलो आहे. बेग साहेब म्हणाले, साहेब चहा प्यायला या, तर चहा तर पिऊन जाऊ, तो मुद्दा वेगळा आहे, पण ज्या कारणासाठी आलो ते सांगणं आवश्यक आहे. नंतर म्हणे चहाला आलेत आणि हे विषय काय, तर हे विषय नाही, आता निवडणूक आहे, मी हक्काने सांगतोय की माझा हक्क की तुम्ही सिंधुदुर्गातले आहात आणि सिंधुदुर्गात किंवा अख्ख्या राज्यात देशात मी काम करतो. दिल्लीला 4 दिवस 3 दिवस मुंबईत असतो, पण मी कधीही लहानपणापासून जरी शिवसेनेत काम केलं, जात पात धर्म याच्यावर काम नाही केलं. उत्तम उदाहरण, ह्याला मुद्दाम बोलवलं, लोकांना असे अनेक जण आहेत माझ्याकडे. आता एक तो नेपाळचा सुरेन म्हणून आहे, तो नेपाळचा कुठून पळून आला इथे आमच्या कार्यालयात, जो बरोबर तू कुठून आलास, त्या लहान होता, आता मोठा, तो जो नेपाळचा आहे, तो जण पळून, मग त्याला पण घरी आमचं कामच माझ्याबरोबर, असे अनेक जण. हे मी माझं काय इंटरेस्ट नाही, त्याकडून मला काय घ्यायचं नाही, पण मला वाटतं माणुसकी जे आहे ते माणुसकीने वागावं. मोदी साहेबांनी यावेळेला 4 गोष्टी, 4 जाती किंवा 4 धर्म त्यांनी सांगितले. कोणते? एक महिला, 2 युवा, तिसरा शेतकरी, चौथा गरीब, या जाती आहे. दुसरी जात मोदी साहेबांना मी ओळखत नाही. आणि भविष्यात आत्ता सत्ता आल्यानंतर या 4 जाती धर्मासाठी ते काम करायचं ठरवलं. बांधवांनो, मी काय आज नाही राजकारणात, माझं सगळं 50 वर्ष होऊन गेलेली आहेत मला राजकारणात आणि अनेक पदं मिळाली. हे 10वं पद आहे मोठं राजकारणात, एवढी पदं मिळत नाही कोण, एवढी पदं मला मिळाली. मी फार ऑब्झर्व केलं आणि मी माणसाचं, नेते सगळ्यांचा अभ्यास करणारा एक व्यक्ती आहे. मला अभ्यास करायला जमला नाही तर पुण्याची एक एजन्सी आहे, ती तोंडा तुमचं नाव दिलं तर तुमचा स्वभाव काय, उठता कुठे, बसता कुठे, खात, सगळी हिस्ट्री काढून, तसं अनेक पॉलिटिशियन मी काढून घेतली. ठीक आहे, काय राजन तुझी नाही, कारण मला राजकारण करायचं तर या तोडीचं करायला पाहिजे. बांधवांना सगळे नेते आहे ना आपल्या सोयीचं राजकारण करतात आणि वेगवेगळ्या जातीचा आधार घेतात.
मी कुठल्याही नेत्यावर आरोप करत नाही, पण मी पाहिलं. आता जसं यांनी सांगितलं इक्बाल त्या एका मुलाचं, तो मायाबरोबर इन्कम टॅक्सला, मी इन्कम टॅक्सला 13 वर्ष काम केलं. अनेक मुस्लिम मित्र माझे होते. माझ्या गावात इक्बाल तो आयटीला होता माझ्याबरोबर, यांचा आत्ता सांगितलं तोही माझ्याबरोबर इन्कम, असे अनेक, पण ते माझ्या घरच्यासारखे संबंध आहे. माझा PA आहे ना रवी शेंडगे, आज 50 वर्ष आहे, तो नवबौद्ध आहे. तुम्हाला इकडची कोकणातली स्टाईल माहीत असेल, जातीवाद किती होता पहिले. नवबौद्ध आहे, माझ्या डायनिंगवर माझ्यावर जेवतो. आज आबिदच्या घरी गेलो मी त्याच्या ईदला, त्या घरात जाऊन बसतो. मी काय संकोच नाही करत. हे का सांगतोय तुम्हाला, तुम्ही TV पाहता, वृत्तपत्र वाचता, मन विचलित होत असेल सगळ्या नेत्यांच्या भाषणाने. आपण समजायचा त्यांचा तो धंदा आहे. चांगलं जीवन जगायचं असेल, बघा जात सांगून पोट भरत नाही, कारण पोटाला अन्नच लागतं, जात सांगून नाहीये. मी एवढंच समजतो, माणुसकी आणि प्रत्येक माणसाला पोटाला अन्न लागतं, त्यासाठी तो दिवस रात्र काम करत असतो. ते देण्याचं राजकारणी लोकांनी काम करावं. मी जेवढ्या नोकरी आहे एवढ्या मी लावल्या इथे या जिल्ह्यात कुठल्या नेत्यांनी लावल्या. BST chairman होतो, 1,500 मुलांना इथून नेलं, ड्रायव्हर ट्रेनिंग दिलं आणि ड्रायव्हर BSTत लावलं, कंडक्टर 1,500. काही लोकांना मुंबईत राहायला जा.